जिद्द आणि चिकाटीने कोणतीही गोष्ट केली तर अशक्यही शक्य करता येते, याचा अनुभव अंजली पाटील यांचे कार्य पाहिले की येतो. मूळच्या कोल्हापूरच्या असलेल्या या महिलेने पुणे जिल्ह्यातही सामाजिक कार्य केलेलं आहे. बीड जिल्ह्याची ओळख उभ्या महाराष्ट्रात बिहार अशी असतानाही त्यांनी पुणेनंतर बीडमध्ये आपल्याला महिलांसाठी विशेष कार्य करण्याचा निश्चय केला आणि बीड गाठले. मागील दहा वर्षापूर्वी त्यांनी बीड जिल्ह्यात येऊन महिला सक्षमीकरणाकरता कार्य हाती घेतले. महिलांच्या मूलभूत हक्काकरता वेळोवेळी काम केलं. महिलांना महिला बचत गटाच्या माध्यमातून एकत्र आणून जवळपास साडेपाचशे महिलांना स्वतःचा व्यवसाय उभा करून दिला. यामुळे त्या साडेपाचशे महिला स्वतःच्या पायावर आज उभा राहू शकलेल्या आहेत. व्यसनामुळे महिलांच्या नशिबाला येणारे दुःख कमी व्हावं म्हणून व्यसनी लोकांची मानसिकता बदलण्याकरिता त्यांनी व्यसनमुक्ती केंद्राची निर्मिती केलेली आहे. त्यामधून जवळपास आठशेपेक्षा जास्त लोकांचं पुनर्वसन झालेलं आहे. त्यांचा संसार यामुळे आता आनंदात आहे. व्यसन हा एक मानसिक आजार आहे आणि तो प्रयत्न केल्याने नक्कीच बरा होतो हे ओळखून त्यांनी कार्य हाती घेतलेलं आहे व त्यामध्ये त्या यशस्वी झालेल्या आहेत. आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या त्या अत्यंत विश्वासू कार्यकर्ते आहेत. प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्यांनी विविध सामाजिक कार्य हाती घेतलेले आहेत. सर्वसामान्याकरता मोफत जनरल हॉस्पिटल त्यांनी अंबाजोगाई येथे चालू केलेलं आहे. एकंदरीत या अंजली पाटील यांचे हे धाडसी कार्य पाहून कोणालाही हेवा वाटल्याशिवाय राहणार नाही, म्हणून व्यक्तिविशेषमध्ये आज आम्ही त्यांची विशेष मुलाखत या ठिकाणी प्रदर्शित करत आहोत. न्यूज वन चॅनल रिपोर्टिंग करता संतोष रोकडेसह रामदास तपसे, अंबाजोगाई.
आहे. आपल्यासमोर आहेत सो अंजलीताई पाटील, ज्या की संचालिका आहेत नवजीवन व्यसनमुक्ती उपचार व मानसिक सल्ला केंद्र चनई अंबाजोगाई तथा तालुका अध्यक्ष प्रहार अपग अपंग संघटना. एक उमदा असं व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे. आजवर अनेक प्रकारचे सामाजिक कार्य त्यांनी केलेले आहेत. सामाजिक कार्यामध्ये स्वतःला झोकून दिलेलं आहे आणि त्यांच्या कार्याची दखलता हळूहळू या ठिकाणी हा समाज घेत आहे. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये अंजलीताई पाटील यांचं जे काही कार्य आहे हे महाराष्ट्रच नव्हे तर देशभर सुद्धा या ठिकाणी तमाम लोकांना दखल घ्यायला लावणार आहे.
तर आपण जाणून घेऊन घेणार आहोत की अंजलीताई पाटील नेमकं कुठल्या प्रकारचं कार्य करतायत आणि त्यांनी आतापर्यंत या कार्यातनं किती लोकांना घडवलेलं आहे. ताई, तुमचं नाव आणि तुमच्या कार्याबद्दल न्यूज वनच्या प्रेक्षकांना सांगावं.
सर्वांना माझा नमस्कार. मी अंजली पाटील, मूळची मी माहेर माझं रहिवाशी कोल्हापूर आणि सासर माझं लातूर. आणि जे माझ्या हे समाजकार्य कार्यालय मी सुरुवात केली हे प्रामुख्याने ऊसतोडी कामगारांचा जिल्हा म्हणून बीड जिल्हा आहे. त्या अगोदर पुण्यामध्ये काम करत असताना मला बीड जिल्ह्याचं फार ओढ लागली, कारण ऊसतोडी कामगारां जे आहेत सगळ्यात सर्वात जास्त बीड जिल्ह्यामध्ये आहेत आणि तिथे प्रामुख्याने त्या लोकांपर्यंत पोहोचणं, त्या दुर्लक्षित झालेल्या घटकापर्यंत आपण कसं पोहोचता येईल हा माझा महत्त्वाचा उद्देश दोन हजार एक ते तीनमध्ये होता. पण काही काळ थोडा उशीर झाला. दोन हजार सातपासून मी बीड जिल्ह्यामध्ये काम माझ्या समाजकार्याला सुरुवात केली आणि सुरुवात करत असताना प्रामुख्याने महिलांसाठी काय करता येईल का, कारण बीड जिल्ह्यामध्ये महिला आहेत ते पूर्ण मागासलेले आहेत, त्यांचे अगदी त्यांच्यामध्ये महिला सक्षम होण्याची जनजागृती नाही. म्हणूनच मी ह्या प्रामुख्याने महिलांसाठी कार्य करायचं ठरवलं. दोन हजार सातमध्ये मी महिला समुपदेशन केंद्र म्हणजे महिलांना काउन्सिलिंग करून त्यांना व्यवसाय प्रशिक्षण देणं, बचत गटाच्या माध्यमातून त्यांचं त्यांची महिलांची एकत्रित संघटन करणं आणि त्याच्यात व्यवसाय मार्गदर्शन करून त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभा करता येईल ह्याच्यासाठी वाटचाल सुरू केली. त्याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा साडेचारशे बचत गट स्थापन केले आणि साडे साडेचारशे बचत गटामध्ये जवळजवळ माझ्या साडेपाचशे महिला स्वतःच्या पायावरती उभ्या आहेत, जेणेकरून स्वतःचा केटरिंगचा बिझनेस असेल, छोटी मोठी गारमेंटची दुकानं असतील, ब्युटी पार्लर असेल आणि असे वेगवेगळे प्रशिक्षण देऊन त्या माध्यमातून महिलांना लातूर जिल्ह्यामधलेही सक्षम केलं. आणि प्रामुख्याने बीड जिल्ह्यामध्ये अंबाजोगाईमध्ये महिला समुपदेशन केंद्र जेव्हा चालू केलं तर तेव्हा महिला समुपदेशन म्हणजे काय हेच आपल्या बीड जिल्ह्यातील महिलांपर्यंत हा मेसेज गेला नव्हता. पण प्रत्येक गावोगावी जाऊन प्रत्येक सर्वे करून प्रत्येक महिलांना महिला समुपदेशन म्हणजे समपातळीवर महिलांची करण्यात येणारी चर्चा आणि त्यांच्या समस्याला ज्या ज्या समस्या सोडवण्यासाठी केलेला झालेला प्रयत्न त्यालाच आम्ही महिला समुपदेशन केंद्र म्हणत आहोत. असा मेसेज प्रत्येक घरोघरी प्रत्येक महिलाच्या कुटुंबातल्या सदस्याला जेव्हा आम्ही पोहोचवला तेव्हा हळूहळू महिला जागृत व्हायला लागल्या. त्याच्यातून महिलांचे बचत गट, व्यवसाय प्रशिक्षण झालं, आरोग्याच्या समस्या झाल्या. प्रामुख्याने ग्रामीण भागातील महिला आरोग्याकडे दुर्लक्ष करतात, म्हणून आमच्या संस्थेनं अगदी पुढाकार घेऊन महिलांसाठी जनरल हॉस्पिटलचं पण स्थापना केली. त्याचबरोबर महिलांचा प्रामुख्याने जी समस्या आहे कौटुंबिक व्यक्ती जे कुटुंब प्रमुख आहे ते कुटुंब प्रमुख व्यसनाच्या आहारी गेलेला असतो, त्यामुळे कुटुंबाचं विघटन, कुटुंब विगत विभक्त, पती पत्नी विभक्त, पती पत्नीमुळे मुलांना होणारा त्रास, ह्या सगळ्या समस्येचा आम्ही विचार करून आम्ही नवजीवन व्यसनमुक्ती केंद्र दोन हजार तेरामध्ये अंबेजोगाईमध्ये स्थापन केलं. आणि जेव्हा हे व्यसनमुक्ती स्थापन केलं तेव्हा समाजाचा दृष्टिकोन फार बघण्याचा वेगळा होता, कारण कोणालाही कबूल नव्हतं की व्यसन हा एक मानसिक आजार आहे आणि तो उपचारानंतर बरा होतो. आणि जेव्हा हे आम्ही परत अवेअरनेस सुरुवात केला की व्यसन हा मानसिक आजार आहे आणि उपचार घेतल्यानंतर तो पूर्णपणे बरा होतो आणि ॲडिक्ट झालेली व्यक्तीला जर वेळेत उपचार केला तर शंभर टक्के आयुष्यभर ती दारूच्या आहारी किंवा गांजा असेल, ड्रग्स असेल त्याच्या आहारी जाणार नाही. ह्यासाठी आम्ही खात्रीशीर काउन्सिलिंग करत ह्या नवजीवन व्यसनमुक्तीच्या केंद्रातून सुरुवात केली.
अंजलीताई पाटील ह्या मूळच्या कोल्हापूरच्या आहेत, त्यांची जन्मभूमी कोल्हापूर आहे. कोल्हापूरच्या मातीचा जो काही गुणधर्म आहे निश्चितच त्यांच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. प्रत्येक शब्दामध्ये, वागण्यामध्ये, बोलण्यामध्ये कोल्हापूर दिसतं अक्षरशः. एक पुढचा त्यांना एक कळीचा प्रश्न विचारूया. ताई, तुम्ही एक महिला म्हणून हे जे काही तुम्ही सामाजिक कार्य करत आहात, या सामाजिक कार्यामध्ये काही अडचणी आल्या का, त्याबद्दल प्रेक्षकांना सांगावं.
ॲक्च्युली जेव्हा हे सामाजिक कार्य कर करायला मी बीड जिल्ह्यामध्ये सुरुवात केली तर मी अगदी बीड जिल्ह्यातील जे समाज आहे त्याच्यासाठी मी ऑनलाईन होते आणि मलाही माझ्याकडे काम करतेवेळी, माझं जे कार्य करतेवेळी माझ्याकडं समाज कसा पाहतो किंवा व्यक्तिशः माझ्याकडचा बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन कसा आहे ह्याच्याकडे मी कधी लक्ष द्यायला मला वेळच मिळाला नाही. आणि जेव्हा मी कामाला माझी सुरुवात केली तर ज्या माझ्या महिला आहेत, महिलांना सक्षम करण्याचं कार्य मी प्रामुख्याने हाती घ्यायचं ठरवलं. त्याचबरोबर ज्या महिला चूल आणि मूल अजूनही बीड जिल्ह्यामध्ये जवळजवळ पन्नास टक्के महिला आहेत त्या महिलांना चूल मूल तर सांभाळाच, पण त्याचबरोबर तुमच्या ज्या कुटुंबाला अत्यावश्यक गरजा आहेत त्या कशा पुरवता येईल आणि सेल्फ डिपेंड कसं राहता येईल हे ह्याच्यासाठी मी फार प्रयत्न केला. मग समाज मला काही म्हणल ह्याचा मला कधी मनात विचार आलाच नाही.
अंजलीताईंनी प्रहार संघटनेच्या माध्यमातून अनेक ज्या काही वाईट प्रथा आहेत किंवा ज्या काही समस्या आहेत या समस्येवर नेहमीच प्रहार केलेला आहे. कुठल्याही प्रकारची मनामध्ये भीती नाही, भय नाही, फक्त एक ध्यास आहे की समाजाचा, दीनदुबळ्यांचा, ज्यांना गरज आहे अशा गरजवंतांचा मला विकास करायचा आहे, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात मला आणायचं आहे आणि एक चांगला भारत घडवण्यासाठी माझ्या पद्ध पद्धतीने, माझ्या परीने मी हातभार लावणार आहे. असं हे उत्तुंग असं व्यक्तिमत्व म्हणजे अंजलीताई पाटील. यांना पुढचा प्रश्न विचारूया. प्रहार संघटनेच्या तालुका अध्यक्ष म्हणून तुम्ही आजवर कोणती कोणती कामे केलेली आहेत?
प्राण्य प्रामुख्याने माननीय माननीय आमदार बच्चूभाऊ कडू, खरोखर त्यांचं एक व्यक्तिमत्व वेगळं आहे. ते नावाला आमदार आहेत, पण त्यांचा समाजामध्ये प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा एक ध्येय आणि उद्दिष्ट आहे. आणि जो दुर्लक्षित झालेला घटक आहे तो योग्य प्रवाहात आणायचा हा त्यांचा मेन उद्देश आहे. आणि त्यांच्या या उद्देशामुळे आम्हाला खूप काही प्रेरणा मिळते आणि त्या प्रेरणाच्या माध्यमातून आम्हाला प्रत्येक ज्या मागासलेला घटक आहे त्यांच्यापर्यंत पोहोचणं, परत त्यांच्या काही विविध समस्या आहेत, अगदी रहिवाशीपासून मेडिकल सर्टिफिकेटपासून, ॲक्च्युली ऑनलाईन सर्टिफिकेट नसल्यामुळं असे काही घटक आहेत त्यांना पगार नाहीत, शासनाच्या घरकुल योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचल्या गेलेल्या नाहीत. तर अशा आम्ही प्रत्येक गावामध्ये प्रहार अपंग संघटना ही स्थापन करून त्या शाखेच्या ज्या प्रमुख आहेत त्यांच्याकडे हे त्या गावातली एक कार्य सगळं सोपवून त्या आमच्यापर्यंत पोहोचवतील अशा दृष्टिकोनातून प्रत्येक गावामध्ये आम्ही पोहोचत आहोत. आणि प्रत्येक कुटुंबामध्ये जे माननीय आमदार बच्चूभाऊंचं कार्य आहे ते पोहोचवण्याचं आमच्या या संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करतो. त्याचबरोबर विधवा आणि परित्यक्ता महिलांना त्यांच्या स्वतःच्या पायावर कसं उभं राहता येईल, त्यांना कसं मार्गदर्शन करता येईल, त्याबद्दल आम्ही प्रामुख्याने प्रहार अपंग संघटनेच्या माध्यमातून आम्ही काम करतोय.
अंजलीताईच्या बोलण्यातूनच एक कोल्हापूरचं रांगडेपण जाणवतं. कोल्हापूर जिल्हा म्हटलं की विविध बाबतीमध्ये एक सुकाळ आहे आणि बीड जिल्हा म्हटलं की सगळ्याच बाबतीमध्ये दुष्काळ दिसतो. आणि कोल्हापूर ते बीड हा जो काही प्रवास आहे किंवा या ठिकाणी या बीडमध्ये आल्यानंतर बीडला कर्मभूमी म्हणून निवडल्यानंतर बीडबद्दल एक तुमचा काय अनुभव आहे तो प्रेक्षकांना सांगा.
खरं सांगायचं म्हणजे कोल्हापूर म्हटल्यानंतर माझ्या अंगाई आजही अंगावर शहारे येतात. आणि जेव्हा मी कोल्हापूरपासून पुण्यामध्ये काम केलं, पुण्यामधून मी बीड जिल्हा निवडला आणि बीड जिल्हा हा मागासलेला एक महिलांसाठी जिल्हा आहे हे मी जेव्हा मनाने ठरवलं की बाबा इथं आपण तळागाळात जाऊन काम करायचं आहे, तर खरं सांगते की मला असं कधी जाणवलेलं नाही की बीड जिल्ह्यामध्ये भरपूर म्हणतात बीड जिल्हा हा बिहारीसारखा जिल्हा आहे, बिहार आहे, पण मला असं कधी जाणवलेलं नाही. कारण मला इथं जशी मी माझ्या कार्याला सुरुवात केली, खरंच बीड जिल्ह्यातील लोकांनी माझ्या कार्यावर आणि माझ्या वैयक्तिक व्यक्तिमत्वावर भरभरून प्रेम केलेलं आहे. आणि माझं जे म्हणणं आहे, माझं जे त्याच्यापर्यंत जाण्याचा माझा जो चांग काही एखादं काम करायचं आहे, कार्य करायचं आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा जो मेसेज आहे त्यांनी अगदी आपुलकीपणाने ह्या बीड जिल्ह्याने स्वीकारलेला आहे. प्रामुख्याने ग्रामीण भागातील अंबेजोगाईतील महिला अगदी मी त्यांची भेट घ्यायची म्हटलं तर आधी सकाळपासून आतुरतेने वाट पाहतात की मॅडम येणार आहेत आणि आम्हाला काहीतरी थोडं वेगळं मार्गदर्शन करतील किंवा आमच्या काही प्रश्नांची त्यांच्याकडून ती त्यांच्याकडून समस्या काय असतील ते सोड सोडवतील अशी त्यांना एक अपेक्षा राहते. मला खरोखर जसं माझं कोल्हापूर माहेरघर आहे तसंच मला लातूर आणि बीड जिल्हा प्रामुख्याने माझं माहेरच म्हणून मी समजते आणि मला त्याच्याबद्दल फार आपुलकीपण आहे.
घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जरी जाचला कालचा पावसाळा तरी तुला धीराने तिथेच नांदले पाहिजे. बीडला आल्या, बीडला स्थिरावल्या आणि खऱ्या अर्थानं जो समाजसेवेचा जो वसा त्यांनी उचलला आहे, त्यांनी अगदी एका क्षणासाठी देखील तो खाली ठेवलेला नाही आहे. अगदी अविरतपणे त्यांचं हे कार्य सुरू आहे. सामाजिक कार्यामध्ये ताई अगदी अग्रेसर आहेत. पूर्ण बीड जिल्ह्यातील जनता आज हे पाहत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक महिला म्हणून, एक नवजीवन संस्थेच्या संचालिका म्हणून, प्रहार संघटनेच्या तालुका अध्यक्ष म्हणून हे काम करत असताना तुमचे जे काही पती आहेत, आई असेल, वडील असतील किंवा तुमचे सासू सासरे, या सगळ्यांच्या भावना तुमच्याबद्दल काय त्या प्रेक्षकांना सांगाव्यात.
खरं सांगायचं म्हणजे माझं जे कार्य आहे, आपण म्हणतो ना एखाद्या पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, स्त्रीचं पाठबळ असतं, म्हणून कुठली कामगिरी एक चांगल्या प्रकारे पुरुष हाताळू शकतो. पण मला असं म्हणायचं आहे, माझी जी पूर्ण कामगिरी आहे ते संपूर्णपणे माझ्या खांदाला खांदा लावून काम करणारे माझे पती राजकुमार गवळे आहेत. आणि माझे सासू सासरे माझ्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये ते अगदी मनापासून, जसं की कौटुंबिकच कार्यक्रम आहे असं माझ्या सामाजिक कार्यक्रमामध्ये उपस्थित असतात. मला ते प्रोत्साहन देतात. त्या आणि कुठलंही कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, माझं कौटुंबिक कार्य असेल किंवा माझ्या इन्स्टिट्यूटचं काही कार्य असेल, तर ते माझ्या सुनेचं नसून आपलंच आहे. जणू काही त्यांच्यामध्ये एवढा उत्साह बनतो की त्याच्यामुळे माझं धाडशीपण, माझ्यामध्ये जे डेअरिंग आहे ते माझ्या घर सर्व फॅमिलीमुळे आहे. त्याचबरोबर माझे आईवडील, त्यांनी जे आजपर्यंत केलेलं कार्य आहे त्याचा आदर्श घेऊन मी पुढे माझ्या सासरच्या घरी पण कार्य करत आहे. मला एक क्षणी एवढंच सांगता येईल.
आजपर्यंत आठशे पंचवीस लोकांचं आपण पुनर्वसन केलेलं आहे आणि ते पुनर्वसन करतेवेळी समाजामध्ये खूप काही प्रश्न निर्माण झाले होते, पण आजच्या सध्याच्या स्थितीला एकही प्रश्न असा नाही की आम्ही त्याच्यावरती मात करू शकत नाही. त्याच्यात दारूचा प्रश्न असो, गांजाचा असो किंवा ॲडमिनिस्ट्रेशनचा असो, आज आपण समाजातील जे दुर्लक्षित घटक आहेत त्याच्यामध्ये आपण काम करतोय आणि हे काम करतेवेळी प्रत्येक व्यक्तीचं पुनर्वसन हा आमचा उद्देश आहे.